सोलापूर शहरात मानाचा असलेला सार्वजनिक मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळाचा इसवी सन दोन हजार तेवीस चोवीसचा बक्षीस वितरण समारंभ शिवानुभव मंगल कार्यालय येथे मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. यामध्ये प्रथम, द्वितीय आणि तृतीय असे पुरस्कार वितरण करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ नेते सुधीर खरटमल होते, तर प्रमुख उपस्थितीमध्ये माजी महापौर शोभाताई बनशेट्टी, माजी उपमहापौर दिलीपभाऊ कोल्हे, ट्रस्टी सदस्य नरसिंग मेंगजी, शिवसेना जिल्हा प्रमुख अमोल बापू शिंदे, हेमाताई चिंचोळकर, रसाळ, उत्सव अध्यक्ष तथा उत्सव अध्यक्ष लताताई फुटाणे, सामाजिक कार्यकर्ते श्रीशैल बनशेट्टी यांच्यासह मंडळाचे विश्वस्त पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी बोलताना अनेक मान्यवरांनी मध्यवर्ती महामंडळाचा इतिहास सांगितला. तसंच मध्यवर्ती महामंडळाचा इतिहास यापुढे सर्वांनी असाच जतन करून तरुण पिढीने याचा आदर्श घ्यावा असं आवाहन यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख अमोल बापू शिंदे यांनी केलं.
मग बनशेट्टी असतील, वीरा पाटील साहेब असतील, जे सोलापूर शहरातील या मान्यवरांनी सोलापूरचा गणेशोत्सव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नेण्याकरता मध्यवर्तीचा खूप मोठा वाटा आहे आणि तो वारसा मंचकावर उपस्थित असलेल्या सर्व मंडळी चालवतात. पण मी आवर्जून सांगतो, जरी मध्यवर्तीचा वारसा मंचकावर उपस्थित असलेले मध्यवर्तीचे सर्व पदाधिकारी चालवत जरी असले तर ते कुणाच्या जीवावरती चालवतात, तर इथं समोर बसलेले जे मंडळाचे पदाधिकारी आहेत या तुमच्या सर्वांच्या जीवावर ही मध्यवर्ती चालते. कारण ही मध्यवर्ती कशामुळे पूर्ण महाराष्ट्रात फेमस आहे तुम्हाला माहित आहे. आपली मध्यवर्तीची जी सार्वजनिक मिरवणूक आहे ती खूप मोठी आहे आणि तो वारसा आपण सगळेजण जपत असताना या मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी आपल्या सगळ्यांनी योग्य असं योगदान आयुष्यभर दिलेलं आहे त्यांच्या मंडळाच्या माध्यमातून. लहान थोर मंडळ नक्की आहे, पण त्यांच्या सगळ्यांचा सहभाग हा ह्याचं स्वरूप मध्यवर्ती आहे आणि आज त्या सर्वांचा सन्मान मध्यवर्तीच्या माध्यमातून होत असताना मी मध्यवर्तीचा एक मंडळ म्हणून, एका मंडळाचा पदाधिकारी, मंडळाचा प्रमुख म्हणून बोलत असताना एवढं सांगतो, आपण दुर्गा मैया करत असेल ही सगळी मंडळांची जी नावं आहेत, आपण एवढ्या ठामपणे काम कुणाच्या जीवावर करू शकलो तर आपल्याला माहित आहे प्रशासनामध्ये मग कलेक्टर ऑफिस असू द्या, महापालिका असू द्या, पोलीस प्रशासन असू द्या, या सगळ्यांसमोर सक्षम पद्धतीने उभं राहण्याचं काम मध्यवर्ती पदाधिकाऱ्यांनी कायम न डगमगता याआधी केलेलं आहे आणि असे सगळे प्रसंग आम्ही तुमच्यासोबत बघितलेले आहेत. मी एवढंच सांगतो, येणारा गणेशोत्सव अतिशय जोमाने शांततेत आपण करणारच आहोत. तुम्ही मध्यवर्तीकडून अध्यक्षाची पदाधिकाऱ्यांची निवड करणार आहात.
पण हे सगळं करत असताना आम्ही सगळी मंडळ एवढं अभिवचन करतो तुम्हाला की मध्यवर्तीच्या पाठीमागं आपण कुठलीही भूमिका घ्या, त्या सगळ्या भूमिकेच्या पाठीमागं मिरवणुकीच्या संदर्भातल्या असू दे, डेकोरेशनच्या संदर्भातल्या असू द्या किंवा अजून कुठल्या अन्य कार्यक्रमाच्या संदर्भातली भूमिका असू द्या, आम्ही सर्व लहान थोर मंडळ अतिशय ताकदीनं मध्यवर्तीच्या सोबत राहतो.
या प्रसंगी आपल्या अध्यक्षीय मनोगत व्यक्त करताना सुधीर खरटमल यांनी सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात ही सोलापुरातून झाली आहे, याचा इतिहास संपूर्ण देशाला माहीत व्हावा यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे असं आवाहन केलं.
इतिहास सगळ्यांनी सांगितलं, मग आपण ह्याच्यात जर कमी पडलो की आपण जगाच्या पहिली व्यक्ती आहे आपलं मंडळ की ज्यांनी गणपती बनवायला सुरुवात केली. माझी मंडळाच्या सर्व सदस्यांना विनंती राहिलं की काहीतरी नवीन फोकस आपण तयार केला पाहिजे की सुरुवात ज्या गणपती मंडळापासून झाली, खडकाने सुरू केलं, तशा रीतीने मोठ्या प्रमाणात सुरू केलं पाहिजे. हे महाराष्ट्र शासनाला पोहोचलं पाहिजे असं वाटलं होतं. विनाकारण महाराष्ट्र शासनाला पण कळवलं पाहिजे की हे मंडळ जेव्हा सोलापुरात सुरू झालं, टिळकांनी जरी सुरू केलं असलं तरी आता ह्या मंडळाची इज्जत ही महाराष्ट्र शासनाने केली पाहिजे असं माझं मत आहे. आणि माझी नम्र विनंती आहे दोघांना की या मंडळाला आपण पुन्हा एकदा बोलवून त्याचा सन्मान करावा अशी माझी नम्र विनंती राहणार. कारण ह्या मंडळाचा इतिहास हा फार मोठा आहे. याच्या मागच्या राजकारणात जरी राजकारणामध्ये काम केलं नाही तर तरी गणपतीची सेवा केली आहे, सर्व धर्म समभावाची भावना एकत्र बाळगली. सगळ्यात बेस्ट म्हणजे मला आज आपल्याला आनंद वाटला की आपले रेशीम मंडळ जे आहेत की त्यांना सन्मान तुम्ही तुषारला पाटील सांगितलं तर त्यांच्या मनाचा मोठेपणा. मी वाघदेव आणि बाकीचे काळेसाहेब आणि अमोल शिंदे यांच्या मंडळाला खूप अभिनंदन करतो की एवढं मोठं गणपती केलं आपण. आणि मी सौभाग्य त्यांनी खेळलो परवा आणि ज्या अमोल कोल्हे दिवशी आपण देशमुख खड्डा आलं. रेशीम हा एक खेळ असा आहे की त्याला कॉम्पिटिशन आहे भरपूर आहे, मात्र ताकदीचा खेळ. आणि अमोल जेव्हा खेळतात तेव्हा मोठे मोठे लोक त्याला बघत असतात, मी बघितलंय काय. आणि यापुढे आपण गणपतीची जेव्हा सेवा करणार आहोत त्यामध्ये माझी एकच इच्छा आहे की आपल्या सोलापूरचं हे जे दैवत आहे गणपती मंडळ हे महाराष्ट्रभर फेमस व्हावं अशी माझी नम्र विनंती करणार आहे. त्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजे, आपण शिस्तीने शिस्तीने काम केलं पाहिजे. मंडळाला कुठल्याही कारणावर तात्काळ कामावर काळजी घेतली पाहिजे. शासकीय सेवा आपण पाळतोच आहे, तरी सुद्धा आपण ॲक्टिव्ह प्रयत्न करा.
या कार्यक्रमास मोठ्या संख्येने गणेश भक्त उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.